कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील जुना लोखंडी पूल कोसळल्याची धक्कादायक घटना रविवारी दुपारी घडली. या दुर्घटनेत तब्बल पंचवीस पर्यटक नदीच्या प्रवाहात वाहून गेले, तर पन्नासहून अधिक पर्यटक त्यावेळी पुलावर उपस्थित होते. प्रशासनाने तातडीने बचावकार्य सुरू केले असून, जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी स्थानिक आमदार सुनील शेळके पोहोचले असून बचाव कार्याला मदतीचा हात देत आहे. काही पर्यटक पुलाखाली अडकले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नदीत पाण्याचा प्रवाह जोरदार असल्याने मदत कार्यात अडथळे येत आहेत. या प्रकरणावर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितले, आताच जिल्हा अधिकाऱ्यांशी चर्चा झाली असून अडोतीस लोकांना सुखरूप वाचवण्यात यश आलं. सध्या फक्त लोकांचा जीव वाचवणे हेच आमचं प्राधान्य आहे. शिंदे यांनी पुढे सांगितले की, घटनेची सखोल चौकशी केली जाईल. जिल्हा अधिकारी लवकरच घटनास्थळी पोहोचून संपूर्ण माहिती घेणार आहेत. यासोबतच या पुलाच्या जागी नव्या पुलासाठी दहा जूनला वर्क ऑर्डर देण्यात आल्याची बातमीही शिंदे यांनी दिली. प्राथमिक तपासानुसार पर्यटकांची संख्या पुलावर अधिक झाल्यामुळे हा अपघात घडल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. बचाव कार्य सुरू असून प्रशासन व शासन यंत्रणा सतर्क आहे.